Malshiras तालुक्यामध्ये मेडद येथे रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये वादळी वाऱ्यामुळे श्रीनाथ गोशाळेचे सचिन उर्फ दादा ढेरे यांच्या गोशाळेवरील शेडचे पत्रे आणि घरावरील पत्रे उडून गेले असून या वादळी वाऱ्यामुळे गोशाळेतील जनावरांना दुखापत झाली असून तवेरा गाडीवर नारळाचं झाड पडल्यानं पूर्ण गाडी डॅमेज झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे त्यांचा घरातील संपूर्ण संसार उघड्यावर आलाय. तसेच आजूबाजूच्या परिसरातील शेतातील धान्य पिकाबरोबर शेतातील अनेक झाडे पडली आहेत. सचिन उर्फ दादा ढेरे यांचे गोशाळेचे आणि घरावरील पत्रे उडाल्यानं त्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. अगोदरच सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झाला असताना अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे फार मोठा तडाखा बसलाय. मात्र या चक्रीवादळ वादळामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. माळशिरस तालुक्याचे तहसीलदार यांनी त्वरित पंचनामे करून शासनाकडून लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी विनंती संबंधित कुटुंबांकडून केली जाते आहे.
रात्री जे वादळी वाऱ्यामध्ये आपलं जे काय नुकसान झालंय, काय काय झालंय?
माझं राहत्या घराचं पूर्ण नुकसान झालंय. माझं राहतं घर पूर्ण पत्र चॅनल सहित उडून गेलंय सगळं. म्हणजे खायचे सुद्धा वस्तू कुठली राहिली नाही. धान्य वगैरे सगळं भिजून हे झालंय. रातरांगोळी म्हणजे पाण्याचं सगळं त्याच्यामध्ये हे झाल्यामुळे ते खाण्यायोग्य राहिलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, गाडी माझी मोठं झाड पडून गाडीसुद्धा पूर्ण डॅमेज झाली आहे. आणि तिसरी गोष्ट अशी की गायींचा एवढा मोठा निवारा होता, तो निवारा शेडसहित उडून गेला. 3 ठिकाणी तो मोडून निघून गेला, म्हणजे वाऱ्यात उडून गेला कुठं. आता आम्ही हुडकलं पण ते थोडे थोडे त्याचे भाग घावतेत, असं पूर्ण काय सापडलेलं नाही आम्हाला. आणि गायींना पण 3-4 ठिकाणी जखमा झालेत, पत्रा कापलाय गायींना हवेतनं दगड उडून वगैरे. आणि तुम्ही बघू शकता ते बोर्ड वगैरे तुटलेत सगळे, डाम सगळे पडलेत, गेट पडले तिथलं. अशा परिस्थितीत आता आमचे शासन दरबारी एकच विनंती आहे की ह्या मुख्य गायीसाठी लवकरात लवकर आम्हाला निवारा व्हावा, हीच आमची अपेक्षा आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.